आज जागतिक जोशी कुलकर्णी देशपांडे दिवस.
धन्यवाद, धन्यवाद.
ते जोशी आहेत ना, ते जोशी आहेत ना, नात्यात जोशी, गोत्यात जोशी, माळावरल्या पोत्यात जोशी, शेजारी जोशी, पाजारी जोशी, दवाखान्यात आजारी जोशी, कायद्यात जोशी, तोट्यात जोशी, लहानांपासून मोठ्यात जोशी, पुण्यात जोशी, ठाण्यात जोशी, किशोरदांच्या गाण्यात जोशी. म्हणूनच सभी जोशीले जोशी एक साथ आकर जागतिक जोशी डे मनाए. त्या मायला सुशी डे असू शकतो तर जोशी डे का असू शकत नाही? आता 2 नंबरवरती येतात कुलकर्णी. कुलकर्णी म्हणजे काय? आडनाव कुळकर्णी म्हणजे कुळ करणारे असा आहे. पण पुढे कुळ कायदा लागला आणि सगळे कुलकर्णी शहराच्या दिशेने आपल्या पोटापाण्याच्या निमित्ताने खेड्याबाहेर पडले. पुढे सरकारी नोकऱ्या, शाळा, कॉलेज, बँका अशा सर्व ठिकाणी हे विखुरले गेले. कुलकर्णी ह्या आपल्या पूर्वीच्या नावाची कात टाकून सगळ्यांनी कुलकर्णी हे नाव धारण केलं आणि इथंच खरी गंमत सुरू झाली. आता तुम्ही बघा, अहो तुमच्या बँकेत ते कुलकर्णी आहेत ना, आता असं कोणी म्हटलं की आपले असले नसलेले सगळे मेंदू कामाला लागतात. हे कुठल्या कुलकर्णी संदर्भात बोलतात बाबा? मी ट्रेझरी ब्रँचला असताना जवळजवळ 14 कुलकर्णी होते आणि मग त्यातूनच ही बोन्साय नावं तयार झाली हो. MM कुलकर्णीचा मामा कुलकर्णी झाला, AK कुलकर्णीचा काका कुलकर्णी झाला, इथपर्यंत ठीक होतं. पण केएलचा केळ्या, चंद्रकांत कुलकर्णीचा चंकू, पीटीचा पिटकू, मुकुंद कुलकर्णीचा मुक्या, अरे काय सांगू नका. बरं, हे लोक जन्मताच MD, MS, MR, MP, SP असतात बरं का. म्हणजे मंदार मधुकर कुलकर्णीचा मम, नंदकुमारचा नम होतात. कोडवर्ड टाकल्याशिवाय जशी विंडो उघडतच नाही तसं यांचं इनिशियल सांगितल्याशिवाय यांचा चेहरा क्लिअर होत नाही. जनरली कुलकर्णी ही 4 भावंड असतात असा माझा एक समज आहे. त्यामुळे ज्यांच्या वडिलांचं नाव त्र्यंबक असतं त्यांची अटकू, जिटकू, विटकू, पिटकू अशी गमतीदार नावे तयार होतात. पूर्वी एकदा माझ्या मित्राने मला विचारलं, ते कुलकर्णी तुमच्या बँकेत आहे ना? मी म्हटलं कुठला? तर तो म्हणाला त्यांनी बे जरा जाडा हाय, चष्मिश. हा टिपिकली सोलापुरी शब्द बरं का, चष्मिश, चष्मिश तर टकल्या आहे. आता ही सगळी विशेषणं कुलकर्णीच काय, अख्ख्या बँक कर्मचाऱ्यांची असतात. त्यामुळे आता शोधायचं कसं? त्यामुळेच ह्या शॉर्ट फॉर्म किंवा ॲब्रिवेशन्सचा शोध लागला असावा. अजून त्यात भर पडते ती ब्रुकबॉन्डवाले कुलकर्णी, इरिगेशनवाले कुलकर्णी, ब्लड बँकवाले कुलकर्णी, RTवाले. थोडक्यात काय तर कुलकर्णी या नावाला एक मुकुट घातल्याशिवाय हे कुलकर्णी पटकन डोळ्यासमोर येतच नाही. स्टेट बँक कॉलनीमध्ये तर 8 नंबरचे कुलकर्णी, 12 नंबरचे कुलकर्णी वगैरे वगैरे. जशी तळ्यात असते जलपर्णी तसे बँकेत असतात कुलकर्णी.
आता तिसरा नंबर येतो देशपांडे. व्हॉट्सॲपमध्ये देशपांडे, फेसबुकलाही देशपांडे, प्रत्येकाच्या फ्रेंडलिस्टमध्ये भरपूर देशपांडे, शेजारीसुद्धा देशपांडे, दुकानदारसुद्धा देशपांडे, ऑफिसमध्ये सहकारी मंडळीसुद्धा देशपांडे, गावात खेड्यात देशपांडे, शहरातसुद्धा देशपांडे, देवळातसुद्धा देशपांडे, सगळीकडेच दिसतात देशपांडेच देशपांडे. प्रेमळ असतात देशपांडे, दुःखात कष्टात धावून येतात, अश्रू अश्रू पुसतात देशपांडे. ज्यांना भेटतात देशपांडे त्यांनाच कळतात देशपांडे. ज्यांचा मैत्रग्रह श्रीमंत असतो त्यांनाच मिळतात देशपांडे. जिथे जिथे भेटतात देशपांडे हृदयात साठतात देशपांडे, जपलेच जातात, आपलेच होतात, जवळचेच वाटतात देशपांडे. दोस्ती राखतात देशपांडे, साधे सरळ वागतात देशपांडे, कोणी उगाचच नाद नाही करायचा, झोडतात सुद्धा देशपांडे. समस्त जागतिक जोशी कुलकर्णी देशपांडे यांना सादर समर्पित. बहुतेक हा लिहिणारा देशपांडे
देशपांडे असणार.
स्वतःसाठी व्यवस्थित.